भारतीय जनता पार्टीच्या आजच्या या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्याच नेत्या आदरणीय आशाताई बुचके, ज्यांनी माझं बरंचसं काम कमी केलं आणि ऑलरेडी या ठिकाणी आपली कामाला सुरुवातही झालेली आहे सदस्य नोंदणीच्या, त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. असे आपले मंडळाचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, सन्माननीय गणेशजी कवडे, शहराचे अध्यक्ष सचिनजी खत्री, माजी आपले नगराध्यक्ष अनिलजी मेहर, या निमित्तानं उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पदाधिकारी सन्माननीय नेमानेजी, सन्माननीय माळवतकर साहेब, आशिषजी माळवतकर, या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, तालुक्याचे पदाधिकारी, आपले शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि
मोठ्या संख्येने सरपंच.
मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले विविध गावचे सरपंच आणि भगिनींनो आणि बंधूंनो, सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना या ठिकाणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की मला थोडासा यायला उशीर झाला, कारण मी ज्या भागातून आलो त्या पेरणेच्या आज विजयी स्तंभाला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी आपले बांधव आज येत असतात आणि थोडासा ट्रॅफिक सगळ्या आपल्या प्रशासनानं वेगवेगळ्या ठिकाणी वळवलेलं असल्यामुळं बरंचसं फिरून त्या ठिकाणी मला यावं लागलं. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये यायला आपल्यासारख्या कार्यकर्त्याला काही कारण लागत नाही आणि जुन्नर तालुक्यामध्ये मला ज्यावेळेला जिल्ह्याच्या कार्यालयामधून फोन आला त्यावेळेला जुन्नरला कोण जाणार अशा प्रकारची मला विचारणा केल्याच्या नंतर ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या सगळ्यांना एक जगण्याची दिशा दिली त्या छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान असलेला शिवनेरीचा किल्ला आणि त्याच्या पायथ्याला बसून आपण आजची आपण बैठक संपन्न करतोय. ते एक आपलं सगळ्यांचं स्फूर्तीस्थान असल्यामुळे जुन्नरला यायला नेहमीच त्या ठिकाणी एक आनंद वाटतो.
आणि दुसरं, जुन्नरला येत असताना नेहमी आनंद या गोष्टीचा वाटत असतो की आपल्या सगळ्यांना आम्ही जरी संघटनेमध्ये काम करणारे पदाधिकारी असतो असलो तरी सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये कसं काम करावं, जिल्हा नियोजन समितीमध्ये कसं काम करावं याचे अनेक धडे, अनेक वेळेला मार्गदर्शन करण्याचा घेण्याचा योग ज्यांच्याकडून येतो त्या आपल्या सगळ्यांच्या नेत्या आदरणीय आशाताईंचं हे कार्यक्षेत्र आहे. आणि त्यामुळं आज जाऊन त्या ठिकाणी ताईंच्या समवेत देखील त्या, त्या ठिकाणी बसावं, त्यांचं देखील मार्गदर्शन घ्यावं, या दोन्ही अर्थाने जुन्नरला येण्याचा हा योग हा माझ्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, निवडणुकीला आपण सगळेजण विधानसभेच्या सामोरे गेलो. त्याच्या आधी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीनं महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीनं मंथन करावा अशा प्रकारचा एक निकाल आपल्या सगळ्यांना दिला. त्या निकालातून आपल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी बोध घेतला आणि त्यातून झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मधून आपल्या सगळ्यांचं दोन हजार एकोणीस साली जे अपुरं राहिलेलं स्वप्न होतं, आपल्या सगळ्यांना आपल्या आपले नेते आदरणीय देवेंद्रजींना मुख्यमंत्री पदावरती बसण्याचं आपण जे पाहिलेलं स्वप्न होतं ते या निवडणुकीच्या निमित्तानं साकार झालेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. नानांनी या ठिकाणी उल्लेख केला त्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यानंतर येणारा निवडणुकांचा जो टप्पा आहे, जो आपल्या सगळ्यांच्या आत्मीयतेचा किंवा आपल्या सगळ्यांच्या विशेष ज्याच्यावरती आपलं लक्ष असतं त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांचा कालावधी आहे.
हं.
आणि ह्या निवडणुकांच्या मधून त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीला आपण सगळ्यांनी एक वेगळा निर्णय घेतला आणि आपण आपल्या कार्यकर्त्यांनी संघटितपणानं या ठिकाणी या तालुक्यामध्ये आपण ताईंच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली.
हां. नमस्कार. हं. द्या बरं तिला. हं.
आमचं तर दुखणं ताई वेगळंच आहे अजून.
हां.
आम्ही त्या ठिकाणी जरी
हां, तीसपर्यंत.
महायुतीचं काम केलं, महायुतीचे उमेदवार निवडून आणायला यशस्वी झालो असलो तरी आता आपण महायुतीचे जे उमेदवार निवडून आणलेले आहेत ते त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मध्ये त्यांच्या पक्षाचे कॅन्डिडेट उभे करणार आहेत, त्यांच्या माणसांना त्या ठिकाणी विकास कामांना निधी उपलब्ध करून देणार आहे.
तीस करा.
आणि आता पुन्हा एकदा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना परत संघटित करून परत आपल्याला त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी परत आता आम्हाला सगळी त्या ठिकाणी उभारी घ्यावी लागणार आहे. आणि त्यामुळं निवडणुका येत असतात. निवडणुका शेवटी पक्षाच्या पातळीवरती, देशाच्या किंवा राज्याच्या पातळीवरती काही निर्णय होतात, ते आपल्याला कार्यकर्त्यांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना स्वीकारणं हे क्रमप्राप्त असतं. त्या पद्धतीनं आपण त्या त्या निवडणुका लढलो, परंतु आता येणाऱ्या निवडणुकांचा काळ हा आपल्या सगळ्यांच्या निवडणुकांचा काळ आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा टप्पा आणि ह्या एकंदरीत निवडणुका आपण कशा पद्धतीने लढतो याच्यावरती निश्चितपणानं पुढच्या वेळच्या विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी अवलंबून असतात. आणि त्यामुळं तशा अर्थानं सगळ्या निवडणुकांच्या मध्ये, कारण कुठल्या गावचा सरपंच कुठल्या विचारांचा होतो, त्या गावामध्ये सरकारने जरी आपल्या मंजूर केलेलं एखादं काम असलं, परंतु त्या गावामध्ये काम करणारा कार्यकर्ता जर आपल्या विचारांचा नसला तर ते काम जरी आपल्या सरकारच्या तिजोरीतून त्याच्यासाठी पैसे खर्च झाले असले तरी ते काम आपण आपण केलं हे त्या ठिकाणी ठासून सांगू शकत नसतो. आणि म्हणून या जुन्नर तालुक्यामध्ये उद्याच्या निवडणुकांच्या टप्प्यामध्ये येणारे जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समित्यांचे सदस्य असतील आणि येणाऱ्या सरपंचकीच्या निवडणुकांच्या मध्ये सरपंच आपले त्या ठिकाणी निवडून आणणं हे आपल्या सगळ्यांना पक्ष संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या निवडणुकींच्या फेजमधून बाहेर पडून आपण त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये जावं, राज्यामधलं आणि देशामधलं आपल्या विचारांचं जे सरकार आहे ते वेगवेगळ्या त्या ठिकाणी योजना राबवतंय. आपण पाहिलं असेल की दोन हजार चौदाच्या अगोदरच्या सरकारांच्याकडे जर आपण पाहिलं तर त्याचा विकासाचा वेग किंवा विकासाची दिशा ही वरपासून खालीपर्यंत असायची, म्हणजे टॉप टू बॉटम असायची. परंतु भारतीय जनता पार्टीची एकंदरीतच कार्यप्रणाली केंद्रस्थानी ठेवून आपण त्या ठिकाणी बॉटम पासून सुरू करून त्या ठिकाणी वरती जातो अशा प्रकारची राहिलेली असल्यामुळं आपण पाहिलं की ज्या निवडणुकांच्या विजयाचं ज्या दोन तीन घटनांच्या किंवा ज्या दोन तीन योजनांना श्रेय देता येईल त्यामध्ये आपल्या महिला भगिनींच्यासाठी आपण लाडके बहिणीची जी योजना त्या ठिकाणी सुरू केली, त्यामधून आपण जवळपास मतदानाच्या पन्नास टक्के असलेला जो घटक असतो त्या मतदानापर्यंत पोहोचण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला. या सगळ्या आपल्या भगिनींना या आपल्या सभासद सदस्य नोंदणीच्या अभियानातून आपल्या पक्षाशी आपल्याला कसं जोडून घेता येईल, आपल्याला त्यांना आपल्या प्रवाहात कशा पद्धतीने सामील करून घेता येईल, त्यांच्यापर्यंत आपल्याला कसं जाता येईल याची आखणी या सदस्यता अभियानाच्या निमित्तानं आपल्याला करावी लागणार आहे. मला एका गोष्टीचा आनंद आहे की आपण निरनिराळ्या तालुक्यामध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला अजून बऱ्याचशा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सदस्यता नोंदणीच्या संदर्भातली पूर्ण माहिती नसताना देखील आपण त्या ठिकाणी कुणी पन्नास सदस्य केलेला आपण सांगितलं, कुणी आमचे मेमाने साहेबांनी पाचशे लोकांची नोंदणी केली, म्हणजे आपण त्या ठिकाणी ऑलरेडी ह्या कामाला त्या ठिकाणी आधीपासून लागलेला आहात. याचं कारण असं आहे की मी मगाशी ज्या ताईंचा उल्लेख केला, जुन्नर तालुका संघटनात्मक दृष्टिकोनातून किंवा इतर सगळ्या माहितीच्या दृष्टिकोनातून सातत्यानं अग्रेसर ठेवण्याचं काम ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून मला या सदस्यता नोंदणीच्या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला सांगावी असं या ठिकाणी काही काम शिल्लक आहे असं मला वाटत नाही. परंतु तरी देखील आज एक तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत आपल्याला ही सदस्यता नोंदणी राबवत असताना पाच तारखेचा आपल्याला जो विशेष कार्यक्रम या ठिकाणी ताई करायचा आहे तो कार्यक्रम प्रत्येक बूथपर्यंत, म्हणजे आपले जे तीनशे छप्पन्न मला वाटतं बूथ आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जे आहे त्या तीनशे छप्पन्न ते तीनशे छप्पन्न ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बूथवरती त्या ठिकाणी टेबल लावायचा आहे. त्या बूथमध्ये येणाऱ्या प्रत्येक घरापर्यंत आपल्याला या पंधरा दिवसामध्ये जात असताना त्या दिवशी मात्र आपण वेगवेगळ्या ज्या संघटना असतील म्हणजे बल्क स्वरूपामध्ये एखाद्या महाविद्यालयामध्ये आपल्याला त्या ठिकाणी नोंदणी करून घेता येईल का, अशा प्रकारचा एक सामुदायिक प्रयत्न, म्हणजे आपण जे आता एक एक जे करतोय त्या दिवशी मात्र आपल्याला हा प्रयत्न सामुदायिक रीतीने त्या ठिकाणी करायचा आहे. मग वेगवेगळ्या आपल्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना त्या निमित्तानं पुढे येऊ शकतात, त्याची आखणी आपल्याला पाच तारखेच्या निमित्ताने करायची आहे. आणि प्रत्येक बूथवरती किमान दोनशे सदस्यांची नोंदणी आपल्याला त्या ठिकाणी करण्याचं एक टार्गेट, कारण आपल्याला ज्यावेळेला तालुक्याला पन्नास हजार सभासदांचं टार्गेट आपल्याला ज्यावेळेला दिलं गेलं त्यावेळेला त्याची विभागणी आपल्याला अशा पद्धतीनं करायची आहे, ती आपण खूप चांगल्या पद्धतीनं कराल असा एक विश्वास या निमित्तानं आपल्याला करतो. पूर्वीच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे पदाधिकारी ही सदस्यता नोंदणी करत असताना ती खूप क्लिष्ट असायची आणि तितकीच फेक सुद्धा असायची, कारण आपण त्या ठिकाणी जिल्ह्यामधून आपल्याला सभासद नोंदणीची पुस्तिका दिली जायची, पुस्तकं दिली जायची. मग आपण कुठंतरी मार्केट कमिटीच्या एखाद्या कुठं ऑफिसमध्ये बसायचो आणि प्रवीण काळभोरच्या नावापुढं त्याचे पैसे पाच रुपये आपणच भरून टाकायचे आणि त्याला सभासद झाला हे त्याचं त्याला सुद्धा माहिती नसायचं. अशा प्रकारची एक सभासद नोंदणी पूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये चालायची, परंतु आपण ही सभासद नोंदणी थोडी सोपी पण केली आणि ती प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल नावाचं जे एक आता यंत्र सगळं सगळ्या आपल्या विज्ञानानं दिलंय, त्याचा एक खूप चांगल्या पद्धतीचा वापर या निमित्तानं आपण करून एक टोल फ्री नंबर आपल्याला जो दिला गेला आहे, त्या टोल फ्री नंबरवरती जर आपण मिस्ड कॉल दिला तर त्या मिस्ड कॉलवरती आपल्याला एक लिंक येते. त्या लिंकवरती आपली सगळ्यांची माहिती टाकली तर ती सेंट्रलाइज आपल्या अगदी अमितभाई शहांच्या किंवा आपल्या नड्डाजींच्या ऑफिसला सुद्धा आपल्या प्र आपल्या कार्यकर्त्यांची इत्थंभूत सगळी माहिती त्या ठिकाणी लोड होऊन जाते. आणि एक प्राथमिक सदस्यत्वाची नोंदणी त्या ठिकाणी झाली असं आपण त्या ठिकाणी गृहीत धरतो. त्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं त्याला मूल्य आपल्याला मोजायचं नाही. परंतु एकदा प्राथमिक सदस्य झाल्याच्या नंतर त्या प्राथमिक सदस्याला सक्रिय करून घेण्यासाठी किंवा आपले जे पदाधिकारी असतील, साधारणपणाने बूथ लेवलला काम करणारा आपला बूथचा प्रमुख असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, तालुका लेवलला काम करणारा, वेगवेगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारा कोणी आपला पदाधिकारी असेल, महिला भगिनी महिलांच्या मध्ये काम करणारे आपल्या भगिनी कोणी पदाधिकारी असतील, अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मात्र त्या ठिकाणी सक्रिय सदस्य होणं हे आपल्याला अपेक्षित आहे. सक्रिय सदस्य होत असताना ज्या वेळेला आपण आपल्या रेफरल कोडवरून ज्या वेळेला आपण पन्नास पेक्षा जास्त सभासद नोंदणी करता त्यावेळेला आपल्याला तिथंच एक ऑप्शन येतं की त्यामध्ये आपल्याला शंभर रुपये शुल्क त्या ठिकाणी भरून त्याचं एक वेगळं त्या ठिकाणी आपल्याला पावती त्या ठिकाणी इंटरनेटवरती जनरेट होऊन आपल्याला मिळते आणि त्यामध्ये आपण सक्रिय सभासद झाला अशा प्रकारची नोंदणी आपली त्या ठिकाणी यंत्रणेकडे पक्षाच्या त्या ठिकाणी होत असते. आणि साधारणपणाने सक्रिय सभासद झाला म्हणजे तो पक्षाचा ॲक्टिव्ह कार्यकर्ता आहे, ही पक्षाकडे आपली त्या निमित्ताने नोंद होते. आणि ज्यावेळेला आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग ती नगरपालिकेची निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेची असेल, त्यावेळेला ताई जिल्ह्याकडे शिफारस करतील, परंतु जिल्हा त्या ठिकाणी पाहिल किंवा एबी फॉर्म देताना त्या ठिकाणी राज्याचे पदाधिकारी बघतील की हा सभासद झालेला आहे का सभा, त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्या नेत्यांचं सुद्धा त्या ठिकाणी काही चालणार नाही अशा प्रकारची यंत्रणा पक्ष संघटनेच्या वतीनं लावण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं आपण बऱ्याचदा सगळेजण खूप चांगलं काम करतो, परंतु ते चांगलं काम त्या ठिकाणी नेटक्या पद्धतीने करण्याची आपल्याला सवय नसते. आणि म्हणून आपण जे सभासद ऑनलाईन पद्धतीने किंवा आपल्या मोबाईलवरून नोंदवलेले गेलेले असतील ते सगळ्यांची माहिती आपल्याला नानांनी जो फॉर्म सांगितला त्याच्यावरती त्या ठिकाणी आपल्याला ती फिजिकली सुद्धा कलेक्ट करायची आणि ऑफलाईन सुद्धा आपल्याला ती करायची आणि त्याची एक कॉपी आपल्याला जिल्ह्याला द्यायची आहे. आणि ती आपल्याकडे तालुक्यामध्ये जर ती संग्रहित करून ठेवली त्यावेळेला आपल्याला एकत्रितपणाने ज्यावेळेला अचानकपणाने आपल्याला काही फोन करायचे असतील किंवा काही निरोप द्यायचे असतील त्यावेळेला फक्त इथं चार लोकांची यंत्रणा जरी बसली तरी ते तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्या माहितीच्या आधारावरती फोन करून काही निरोप अचानकपणाने द्यायचे झाले तर त्याच्या संदर्भातली सुद्धा एक चांगल्या प्रकारची एकत्रितपणाची माहिती त्या ठिकाणी आपल्याला त्या निमित्तानं उपलब्ध होऊ शकते. आणि म्हणून ते सगळं काम आपण खूप नेटकेपणानं चांगल्या पद्धतीनं कराल याचा मला विश्वास आहे आणि ते आपण करावं हीच विनंती करण्यासाठी आणि खरं तर तुमचं सगळ्यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आज एक तारीख आहे. मला नाना खरं तर शक्यता थोडी म्हणजे माझी येण्याची शक्यता खूप होती, कारण मी एकतीस डिसेंबरला कुठं बाहेर नसतो, त्याच्यामुळं माझी स्वतःची शक्यता मला खूप होती, परंतु तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावरती याल की काय याची मला शक्यता होती, परंतु ताईंनी एकदा निरोप दिल्याच्या नंतर त्यांना नाही होय म्हणणं हे कुणालाच शक्य नसतं आणि त्यामुळं तशा पद्धतीने ते कोण म्हणजे मी त्याला नकार दिला नाही. परंतु इथं आल्याच्या नंतर मला तुमचं खरंच मला खूप कौतुक वाटतंय. नाना तुम्ही वारंवार लेट आले लेट आले सगळ्यांना म्हणून त्या ठिकाणी हे करत होता, परंतु लेट आले ह्यापेक्षा आले हे अतिशय महत्वाचं आहे, कारण एकतीस डिसेंबरला दुसऱ्या दिवशी आणि दुसरी माझी काळजी ही होती मला की तुम्ही सकाळी मला दहा वाजता अकरा वाजता बोलावताय, परंतु अकरा वाजता म्हणजे तो एक कालचा हँगओव्हर <laughs> संपून आज परत ह्या पक्षाच्या कामाला त्या ठिकाणी लागणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे तुम्ही खरे पक्षाचे खंदे कार्यकर्ते आहात हे मी सर्टिफिकेट तुम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि निश्चितपणानं आपल्याला जे टार्गेट पक्षाने दिलेलं आहे त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं टार्गेट आपण त्या ठिकाणी गाठावं. आणि जुन्नर तालुका एका कोपऱ्यामध्ये जरी असला तरी मी तुम्हाला एक आवर्जून थोडंसं विषयांतर करून या ठिकाणी सांगतो की मी जिल्हा नियोजन समितीला सदस्य झालो आणि पालकमंत्री त्या ठिकाणी आपले थोड्या काळासाठी दादा राहिले, परंतु सत अजितदादांची त्या ठिकाणी एंट्री झाल्याच्या नंतर पालकमंत्री समोर वेगळ्या पक्षाचे बसलेत आणि आपण समोर वेगळ्या पक्षाचे आहेत. आणि त्यावेळेला दोन्ही पहिल्या आपल्या डीपीडीसीला आदरणीय देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार हे त्यांना त्या ठिकाणी तसं तर पुणे जिल्ह्याच्या डीपीसी मध्ये बसता येतं का येत नाही हा त्या ठिकाणी वेगळा भाग आहे, परंतु ते त्या ठिकाणी येऊन बसल्याच्या नंतर थोडंसं सभागृह त्या ठिकाणी अचंबित झालं होतं, कारण पवार साहेब स्वतः आलेत, सगळं पवार कुटुंब त्या ठिकाणी बसले आणि त्यावेळेला बरेच आपले नेते म्हणजे त्या पहिल्या बैठकीला किंवा त्याच्यानंतरच्या दुसऱ्या बैठकीला थोडेसे प्रेशरमध्ये आलेले त्या ठिकाणी दिसले. मी सगळ्यांचे मी नौका त्या ठिकाणी माझी पहिली डीपीडीसीची बैठक होती, त्यामुळं सगळ्यांच्या चेहऱ्याकडं मी आपल्या नेत्यांच्याकडे बघत होतो, पण या सगळ्या चेहऱ्यांच्या मध्ये एकच चेहरा जो आत्मविश्वासाने भरलेला होता तो चेहरा आपल्या आशाताईंचा होता. आणि त्याच्यामध्ये दोन तीन मुद्दे उपस्थित ताईंनी केल्याच्या नंतर, असंही ताई उभं राहिल्याच्या नंतर अधिकाऱ्यांना काय बोलावं हे समोर कलेक्टर बसले का पवार साहेब बसले हा विचार ताई कधी करत नाही. आणि म्हणून मला त्यांचं नेहमी त्या दृष्टिकोनातून एक धाडसी अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी या निमित्तानं लाभलं याचा आपण सगळ्यांनी अभिमान ठेवला पाहिजे. विधानसभेमध्ये काय झालं आणि काय झालं हाचा विचार न करता मला खात्री आहे की दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा ताई परत मला वाटतं कामाला लागलेले दिसले असतील आणि त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये एक आक्रमक ताईंच्यासारखं एक व्यक्तित्व आपल्याला नेता म्हणून लाभलेलं आहे. त्या दोघांच्याकडून आपण स्फूर्ती घेऊन त्या ठिकाणी पक्षाचं काम अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं करावं अशाच प्रकारची एक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला विनंती करतो. येणारं वर्ष हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वर्ष आहे आणि हे निवडणुकांचं वर्ष आपण त्या वर्षाला सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी मनामध्ये खूप इच्छा व्यक्त केलेल्या असतील, ठेवलेल्या असतील आणि अनेक दिवस आपण पदाधिकारी त्या माध्यमातून काम करत असेल तर त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि परमेश्वर त्यांना या सगळ्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी शक्ती बळ देव अशा प्रकारची शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.